नमस्कार, मी भारती, श्रेयाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रव्याची चकली. त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊ. इथं मी एक वाटी रवा घेतलाय. एक वाटी रव्यासाठी मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. एक चमचा जिरे पावडर घेतली. तुम्हाला धने पावडर आवडत असेल तर धने पावडर पण टाकू शकताय. मी इथं दोन चमचे चकली मसाला घेतलाय. इथं तुम्हाला जर चकली मसाला नसेल तर लाल तिखट वापरू शकताय. तळण्यासाठी तेल घेतलंय. इथं मी तीन चमचे होईल एवढं बटर घेतलंय. तीळ घेतले दोन चमचे, चवीनुसार मीठ घेतले, हळद घेतली. आपण एक वाटी रव्यासाठी दोन वाटी पाणी गरम व्हायला ठेवू. ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आली की एक वाटी रवा आपण घेतलेला त्यात मिक्स करून घ्यायचा. हे बघा, आपल्या पाण्याला छान अशी उकळी येते. ह्या अशा रव्याच्या गुटोळ्या नाही होऊ द्यायच्या. हे बघा, असं छान मिक्स करून घेतले. एकसारखं असं छान मिक्स करून घ्यायचं. एक दोन तीन मिनिटं फक्त हे करायचं, जास्त ह्याला वाफ द्यायची नाही. आपण हे तीन चमचे बटर घेतले, हे बटर त्यात मिक्स करू. हे असं छान मिक्स करून घ्यायचं बटर. ह्या चकल्या एकदम खायला खुसखुशीत छान होत्या. हे बघा, असं एकदम मिक्स करून घेतलं. हे बघा, आता आपण हे असं छान काढून घेतलंय परातीत. एकदम असं मऊ असं छान हे मिश्रण झालंय. आता आपण त्यात तांदळाचं पीठ टाकू. हे आपण एक वाटी रव्यासाठी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतले. दोन चमचे चकली मसाला आहे, हळद, मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. ह्यात तीळ आहे मसाल्यात, चकली मसाल्यात, त्यामुळे मी दोनच चमचे तीळ टाकते. आपल्याला ओवा जर पाहिजे असेल थोडासा ओवा टाकायचा. मी चकली मसाल्यात ओवा आहे त्यामुळे टाकत नाही. मी पाणी अजिबात मिक्स केलं नाही, तर जे आपले रव्याचं मिश्रण आहे त्यातच मी हे तांदळाचं पीठ मळून घेते. हे असं छान मळून घ्यायचं, एकसारखा असा गोळा करून घ्यायचा ह्याचा. आपल्याला पाणी वरतून लागत नाही. हे असा एकसारखा आपण गोळा मळून घेऊ. हे बघा असा घट्टसर आपला गोळा मळून तयार आहे. त्यात गाठी अजिबात होऊ द्यायचं नाही. आपण नुसतं रवा दोन मिनिट तीन मिनिट आपण दोन तीन मिनिट फक्त रवा शिजवून घ्यायचा, जास्त शिजवायचा नाही. म्हणजे हे तांदळाचं पीठ पूर्ण त्यात भिजवता येतंय आपल्याला, जास्त वरतून पाणी आपण घ्यायचं नाही. हे बघा असा छान गोळा झालाय. हे बघा हे आपलं पीठ छान असं मळून तयार आहे. एकदम घट्टसर असा गोळा केलाय आपण, जास्त पातळ करायचं नाही. पातळ केलं तर त्याचे काटे छान येत नाहीत, त्यामुळं आपण हा गोळा घट्ट मळून घेतलाय. तर जो आपण रवा उकडला त्यातच आपण हे केलंय. रवा जास्त उकडायचा नाही, एक तीन ते चार मिनिटं फक्त रवा उकडून घ्यायचा, त्याच्यापेक्षा जास्त उकडायचा नाही. म्हणजे आपलं जे तांदळाचं पीठ आहे ना ते पूर्ण त्या रव्यामध्ये मिक्स होतं. हे बघा हे असं छान मळून घ्यायचं गोळा, एकसारखा असा छान मळायचा. आता हे बघा मी सोऱ्यात भरून घेते. हे चकल्या खायला एकदम खुसखुशीत अशा होत्यात, भाजणीचं टेन्शन नाही, काही नाही, पटकन होणाऱ्या चकली आहेत.
हे बघा, मी तुम्हाला पाडून दाखवते. अजिबात म्हणजे तुटत नाही ही चकली, खूप छान अशी होती चकली ही. हे बघा, अशा आपण छान चकल्या पाडून घेऊ. हे जे आपलं रव रवा आपण जे शिजवून घेतो तेवढ्याच रव्याच्या मिश्रणात आपण हे पीठ मळून घ्यायचं. जास्त तुम्ही वरतून पाणी टाकलं तर ते जास्त पातळ असं पीठ झालं तर ते मऊ पडू शकते. त्यामुळे जेवढं आपण घट्टसर पीठ ठेवतो तेवढंच म्हणजे एकदम खायला अशा कुरकुरीत अशा छान लागतात. हे बघा, अजिबात काटे हे छान येतात, अजिबात चकली कुठं तुटत नाही.
केलं.
आपण तेल गरम व्हायला ठेवलंय, बघू आपण तेल गरम झालंय का. हे बघा, हे खाली बसत नाही, पटकन वरती येते. आपलं तेल गरम झालंय. आपण ही चकली तेलात सोडू. या चकल्या खायला खूप छान लागते. या चकल्या जास्त फास्ट गॅसवरती तळायची नाही, मीडियम गॅसवरती अशी तळून घ्यायची. या चकलीला लगेच हलवायचं पण नाही, थोडा वेळ तिला सेट होऊ द्यायचं. हे बघा, आता छान असं चकली सेट झाली. अशा आपण हलवून घेऊ थोडीशी. हे बघा, तेलात अजिबात विरघळत नाही, काही नाही, चकली एकदम छान होती. हे बघा, आपली चकली आज छान तळायला बसली आता आणि त्याचे बुडबुडे पण कमी झालेत तेलाचे. हे बघा, हे किती छान काटे आलेत. अशा पद्धतीने आपण सगळ्या चकल्या करून घेऊ.
हे बघा चकली किती छान झाली. अशी चकली तुम्ही पण करून बघा. आपण तेलात सोडली की लगेच चकलीला असे जास्त बुडबुडे येतात. तेलाचे बुडबुडे ज्यावेळेस कमी होतील त्यावेळेस समजायचं आपली चकली खाली बसली की समजायचं आपली चकली तळून तयार आहे. ही चकली तेलात टाकली की लगेच आपण हे उचलायची नाही चकली, थोडा वेळ अशीच एक दोन मिनिटं मीडियम गॅसवरती ठेवायची. हे बघा तेल चांगलं कडलं आहे ना, चकली अशी पटकन सेट होते. बंद करा, बंद करा. हे बघा हे अशा प्रकारे आपण सगळ्या चकल्या तळून घेऊ. हे बघा आपली रव्याच्या चकली करून तयार आहेत. एकदम अशा काटेरी आणि कुरकुरीत अशा छान झाल्यात. हे बघा असे एकदम काटे पण छान आलेत, खूप छान झालेत या चकल्या. तुम्ही पण अशा नक्की ट्राय करा. कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगा. हे बघा एकदम अशा छान झाल्यात. कशी वाटली चकली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.